Good morning everyone. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात समोर तुम्हाला पोपट दिसत असेल रंगवलेला, त्यानेच होणार आहे. हो, हा पोपट shauryaने रंगवला आहे आणि मी त्याला थोडीशी हेल्प केली. आणि मी असं ठरवलं की मी आज त्याला कलर कसं करायचे हे शिकवणार, बट तो माझं काहीच ऐकत नव्हता, त्यानेच मला शिकवलं. हे समोर पूर्ण ब्लॉग बघितल्यानंतर कळेलच तुम्हाला.
आज आम्ही करणार आहे ड्रॉइंग, मी आणि माझी आई.
तर त्यासाठी कोणते कलर आहे? कलरचे नाव सांग पहिले मला.
Blue,
हम्म, faint blue,
faint blue, white, dark green, faint green, faint yellow, black, brown, dark blue, orange, golden, dark yellow, red.
हम्म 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 Red. तर हे पण आहेत आमच्याकडे कलर आणि हे पण आहेत, हो ना? तर आपण सगळ्यात पहिले चित्र रंगवणार आहे. तर आपण हे चित्र रंगवू सगळ्यात पहिले. हं? मग मी तुला शिकवते कशी चित्र रंगवायची. हं? तर चला, हे बघा, असे कलर द्यायचे, बाहेर जाऊ द्यायचे नाही. हा, ऑरेंज देणार ना आपण, ऑरेंज नाही ब्राऊन तिथे का? ठीक.
Mix.
आता एक चित्र मी रंगवणार, दुसरं तू रंगवायचं. हं?
हं.
करशील ना?
हो.
हं. हं. हाच आहे. इथे पहिले येल्लो आहे, फेंट येल्लो. नंतर त्यावरती पहिले फेंट येल्लो. आता तू रंगवशील थोडंसं,
हं.
येईल ना?
हो.
ओके, गुड.
हे बघ, असा पकडायचा ब्रश, असा उभा. म्हणजे मग बरं ठीक आहे, तुला कसं हे वाटते तसं पकड. ब्रश थांबवायचं नाही मध्ये, पूर्ण प्लेन आलं पाहिजे. हां, हे मी सांगतो तुला, हे बघ असं, हे असं. कलर घे आणखी, आणखी कलर घे. एक मिनिट, हे बघ, ओके. हां, एक एक पकड, एक एक, हे असं एक एक पकडायचं. हं. आता आमचं चित्र ऑलमोस्ट रंगून झालंय, हो ना? थोडंसंच राहिलंय. ब्ल्यू, हां
व्हाईट भी कर,
ब्ल्यू आणि कोणता?
व्हाईट
ग्रीन.
व्हाईट भी थोड़ा सा, थोड़ा सा पेंट के, थोड़ा सा पेंट
कुठे आहे व्हाईट? हां, ते कलर इथे आहे ब्ल्यू, हा ब्ल्यू दे.
काय? अरे, पूर्ण गच्च.
तुला पाणी टाकायला लागेल.
नाही.
हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव.
तू पाण्यामध्ये ब्रश बुडवून नंतर घे. हम्म. आता बघ, एक सेकंद थांब. कलर तर नाही घालायचा. एक सेकंद. हम्म. आणखी आपल्याला येलो आणि ब्राऊन एकत्र करून द्यायचं आहे.
ग्रीन.
ग्रीन इथे आहे ना. तो ग्रीन नाही, हा ग्रीन, डार्क ग्रीन आहे तिथे. ठीक आहे, हां हा दे. हा खराब नाही आहे ना? ओके. तिथे डार्क ग्रीन होता तो. एक सेकंद. असा दे, डार्क डार्क, बाहेर नको जाऊन देऊ. एक मिनिट.
ओके, आता ब्रश धुवायचा. हां, येल्लो काढ, येल्लो उघड ना. ठीक आहे. हां, येल्लो आणि हां मिक्स कर दोन्ही.
कोणतं?
मी येल्लो आणि हं. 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 एक सेकंद, एक सेकंद दे. थोडा कमी घे. बघा, shauryaने छान असा पॅरेट रंगवला आहे. मी थोडासाच कलर केला, बाकी पूर्ण त्यानेच केला. आणि हो, त्याला जमतंय. आता ब्लॅक इथे. हम्म. हम्म. एक थांब. ओके, आणि आता काय करायचं? व्हाईट. व्हाईट उघड, चल इथे. छोटासा हे घे, थोडासा घे आणि मध्ये असं डॉट दे. अरे देवा, एक सेकंद थांब.
आणि shauryaने रंगवलेला पोपट कसा वाटला मला हे नक्की सांगा. आणि जसे आम्ही या पोपटमध्ये वेगवेगळे कलर भरले तसेच लोकांच्या लाईफमध्ये सुंदर असे कलर भरा.